प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
पूर्वीच्या काळामध्ये आमच्या भारतीय समाजामध्ये एक अंधश्रद्धा होती. बापाने केलं तर पोराला फेडावं लागतंय, पोराला भोगावं लागतंय, अशी ती अंधश्रद्धा होती. पण आताच्या काळामध्ये मात्र त्याच्या उलट घडताना दिसत आहे. जे पोरग करतंय, जे पोराला पाप केलं ते बिचारा बापाला भोगावं लागतंय, बापाला निस्तारावं लागतंय. सन्माननीय जोगेंद्र कवाडे सर यांच्याबद्दल आदर नाही असा एकही व्यक्ती आंबेडकरी समाजामध्ये आढळून येणार नाही. त्यांनी भूतकाळामध्ये जे काही संघर्ष केलेला आहे, मग तो नामांतराच्या लढ्यातील असेल, खैरलांजी प्रकरणात असेल किंवा भीमा कोरेगाव विजय शौर्यस्तंभ जगासमोर आणण्याचं काम असेल, प्रत्येक बाबतीमध्ये प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सरांनी केलेला संघर्ष हा जनतेने उभ्या डोळ्यांनी पाहिलेला आहे, उघड्या डोळ्यांनी पाहिलेला आहे. त्याबद्दल जोगेंद्र कवाडे सरांच्या त्या संघर्षाला नेहमीच आंबेडकरी जनतेनं भरभरून दाद दिलेली आहे, सलामी ठोकलेली आहे, सॅल्यूट केलेला आहे. जोगेंद्र कवाडे सरांनी देखील सुरुवातीच्या काळामध्ये तत्वाचे राजकारण केले, स्वाभिमानाचे राजकारण केले, परंतु पुत्र मोह हा भल्या भल्यांना आवरला नाही, तो आवरतही नाही. असावं, पुत्रावरती प्रेम असावं, मुलांवरती प्रेम असावं, तुमचे आमचे सगळ्यांचे आपापल्या मुलांवरती प्रेम आहे. मुलांसाठी वाटेल ते. आज आपण जो काही संघर्ष करतो पोटा पाण्याचा, तो आपल्या लेकरा बाळांसाठीच आपण करत असतो. मुलांसाठी प्रेम असावं, दुमत नाही, परंतु ते कुठवर, त्यासाठी आपण तत्वांची होळी करायची का, तत्वांचा बळी द्यायचा का, हा एक महत्वाचा मुद्दा आहे. बांधवांनो, शिंदे गटाबरोबर प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर गेले, त्याच्या आधी ते राष्ट्रवादी बरोबर गेले, त्याच्या आधी ते काँग्रेसच्या युतीमधून निवडून आले. कोणाचीही त्याबद्दल ना नव्हती, कोणीही त्याबद्दल जोगेंद्र कवाडे सरांना ट्रोल केलं नाही, टार्गेट केलं नाही, त्यांच्यावरती शंका कोणीही घेतली नाही. तुम्ही काँग्रेस पक्षाबरोबर का गेले, तुम्ही राष्ट्रवादी बरोबर का गेले, तुम्ही शिंदे गटाबरोबर काय गेले, असा कोणत्याही प्रकारचा शंका कवाडे सरांच्या हेतूबद्दल कोणी घेतली नाही. अलीकडच्या काळातलं उदाहरण मी तुम्हाला देईन. अगदी साक्षात तुमच्या आमच्या रक्तात पेटलेले महामानव, मानवी स्वराज्याचे संस्थापक, लोकशाहीचे प्रणेते, विश्वरत्न विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे रक्त, बाबासाहेबांचे नातू आनंदराज आंबेडकर साहेबांनी सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेबरोबर युती केली. त्याही आधी रामदास आठवलेंनी शिवसेनेबरोबर युती केली, नंतर ते भारतीय जनता पक्षाबरोबर त्यांनी युती केली. गवई घराण्याचा इतिहास सगळ्यांना माहिती आहे. सुलेखा कुंभारे असतील, अनेक छोटे मोठे गल्ली बोळातले राष्ट्रीय अध्यक्ष असतील आमचे, कोणत्या ना कोणत्या सत्ताधाऱ्यांच्या दारामध्ये आहे, त्यांच्या सोबतच्या युतीमध्ये आहे. परंतु या सगळ्यांना सोडून सन्माननीय जोगेंद्रजी कवाडे सरांना का ट्रोल करण्यात आलं? नागपूरच्या नागभूमीच्या त्या सभेतील त्या कार्यक्रमात कवाडे सरांना अगदी भाषण सुद्धा करू दिलं नाही. मनाला वेदना देणारी घटना आहे, व्यथा, जे काही घडलं ते मनाला वेदनादायक होतं. परंतु ही वेळ कवाडे सरांवर नेमकी का आली? जर आनंदराज साहेब एकनाथ शिंदेबरोबर जाऊ शकतात, रामदास आठवले भारतीय जनता पक्षाबरोबर जाऊ शकतात, मग कवाडे सरांनी शिंदेबरोबर जाणं काय वावगं होतं? मित्रांनो, प्रश्न तो नव्हताच. कवाडे सरांनी कुठं जावं कुठं जाऊ नये हा त्यांच्या राजकीय पक्षाचा निर्णय आहे आणि तो त्यांना स्वतंत्रता आहे, ते निर्णय घेऊ शकतात. परंतु लोकांचा आक्षेप, जनतेचा आक्षेप, आंबेडकरी जनतेचा आक्षेप हा कवाडे सरांच्या राजकीय युतीबद्दल कधीही नव्हता. आंबेडकरी जनता ही दिलदार आहे. राजकारणातले कंगोरे ती जाणते, राजकारणातले मजबुरी, राजकारणातल्या संध्या युत्या का कराव्या लागतात ते त्यांना माहित आहे.
आणि आपल्या नेत्याला तेवढं राजकीय स्वातंत्र्य द्यावं एवढी प्रगल्भता आंबेडकरी समाजामध्ये आहे. आणि म्हणून आतापर्यंत लोक म्हणतात ना, काहींनी प्रश्न उपस्थित केला, मग कवाडे सर काय आत्ता गेले काय शिंदे गटाबरोबर? गेली वर्षभरापासून ते शिंदे गटाबरोबर आहे, मग त्यावेळेला लोकांनी त्यावेळेला उठाव का नाही केला? मी अगोदरच म्हटलं की कवाडे सरांनी शिंदेबरोबर जाण्यामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण नव्हती, लोकांना आक्षेप नव्हता. तो त्यांचा राजकीय निर्णय, त्यांना लकला स्वतंत्रता आहे त्यांना. मग आक्षेप कोणत्या गोष्टीबद्दल होता? त्यांनी भूतकाळामध्ये काय केलं त्याच्याबद्दल समाजाने दिलं ना त्यांना भरभरून आमदारकी दिली, खासदारकी दिली आहे, सगळं काही दिलं. काहींनी पोस्ट टाकल्या, चांगल्या पगाराची नोकरी सोडायला हिंमत लागते, समाजासाठी त्यांनी नोकरी सोडली. हो, सोडली ना त्यांनी, प्राध्यापकाची नोकरी त्यांनी सोडली. का सोडली? कोणाच्या जीवावर? समाजाच्या जीवावर ना. त्यांना माहित होतं मला समाज मला उघडा पडू देणार नाही, मला वाऱ्यावर सोडणार नाही. ज्या समाजासाठी मी लढतो तो समाज मला साथ देईल हे त्यांना माहित होतं आणि म्हणून त्यांनी चांगल्या पगाराची नोकरी सोडली. आज आमच्या सारख्यांना 12-12 तास ड्युट्या कराव्या लागतात, नोकऱ्या कराव्या लागतात. अनेक आमचे कार्यकर्ते आहेत ज्यांना नोकरी करून आंदोलन करावी लागतात. कवाडे सरांनी त्या काळामध्ये नोकरीचा राजीनामा दिला, त्यावेळेला आंबेडकरी समाजानं कोणत्याही प्रकारची कमी सरांना पडू दिली नाही. भरभरून सरांच्या पदरामध्ये दान टाकण्यात आलं, कोणत्याही प्रकारची कमतरता सरांना भासू दिली नाही. हा, जर समाजाने काही कमतरता भासू दिली असेल, समाजाकडून काही राहून गेलं असेल, सरांनी जाहीरपणे सांगावं की मला समाजाने काही दिलं नाही त्या म्हणून मला काही राजकीय तडजोडी कराव्या लागल्या. तरी सुद्धा ह्या समाजानं कवाडे सरांच्या प्रत्येक राजकीय निर्णयाचे स्वागत जरी केलं नसलं तरी विरोध मात्र कधी केला नव्हता. मग आता काल नागपूरच्या कार्यक्रमात असं काय घडलं की तिथं अक्षरशः नव्हे शब्दशः सरांना भाषण सुद्धा करू दिलं नाही. याला कारण आणि कारण ज्यांच्या विरुद्ध सर आतापर्यंत लढत आले, आयुष्याच्या 80 वर्षापर्यंत ज्या विचारधारेच्या विरोधात लढत आले त्या विचारधारेला शरण जाणं हे जनतेला पटलेलं नाही. गोळवलकर नावाच्या व्यक्तीचा जय जयकार करणं, गोळवलकर ह्या व्यक्तीसह ह्या व्यक्तीला अभिवादन करणं जनतेला पटलेलं नाही आणि जयदीप कवाडे यांनी नेमकं तेच केलं. जयदीप कवाडेच्या पोस्टवरती आता मला बरंच काही पोस्ट आलेले आहेत कमेंटमध्ये वगैरे, की त्याच्यामध्ये ते अनेक प्रकारच्या त्यांनी टाकलेल्या अभिवादनाच्या पोस्ट आहे. त्यातली ती पोस्ट जी आहे, गोळवलकर कोण आहे तो, त्यांना त्या अभिवादन करताना असं जे बॅनर आहे त्याबद्दल जनतेला राग आहे. तुम्ही सपशेल संघासमोर शरणागती पत्करली. ज्या नागपूरमध्ये कालपर्यंत तुम्ही रेशीम बागेच्या समोर उभं राहून संघाच्या विरोधात नारे देत होते, गडकरी फडणवीसच्या विरोधात नारे देत होते, त्याच ठिकाणी तुम्हाला गडकरी जिंदाबादचे नारे द्यावे लागले. ह्या आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलं, कानाने ऐकलं. त्यावेळेला आमच्या जीवाला ज्या वेदना झाल्या असतील त्या आमचं आम्हाला माहिती आहे, ज्या यातना आम्हाला झाल्या त्या आम्हाला माहिती आहे. आमचे कवाडे सर ज्यांनी आयुष्यभर मनुवादी विचारसरणीच्या विरोधात लढा उभा केला, संघर्ष केला, उतार वयात त्यांना त्यांच्या जिंदाबादचे नारे लावावे लागतात. ह्यापेक्षा दुर्दैव दुसरं कोणतंही नव्हतं. कवाडे सरांबद्दल अपार आदर आहे, कालही होता आजही आहे, परंतु मी मगाशी म्हटल्याप्रमाणे केवळ आणि केवळ पुत्र प्रेमामुळे कवाडे सरांना नामुष्कीला सामोरं जावं लागलं, नामुष्कीला सामोरं जावं लागलं. मला वाटतं कोणत्याही आंबेडकरी समाजातील व्यक्तीला, आंबेडकर वाद्याला आनंद झालेला नाही, ते वाईटच वाटलेलं आहे, वेदना झालेल्या आहे. परंतु त्यांच्या मुलानं जे गोळवलकरच्या अभिवादनाचे जे बॅनर वगैरे टाकले त्यामुळे जनतेचा संताप देखील आपण समजून घेतला पाहिजे. जनता का चिडले याचा स्वतः मी मागच्या व्हिडिओमध्ये देखील उल्लेख केलेला आहे की याचा स्वतः साहेबांनी विचार केला पाहिजे, मंथन केलं पाहिजे, चिंतन केलं पाहिजे. अशी वेळ आपल्यावर का आली? तुम्ही भाजपा बरोबर राहा, अगदी तुम्ही भाजपामध्ये देखील सामील झाले, काँग्रेसमध्येही सामील झाले, कुठेही गेले, कोणी कोणी कुठेही जाओ, जनतेला काही पडलं नाही, जनतेला काही घेणं देणं नाही. फक्त त्या विचारधारेसमोर तुम्ही शरणागती पत्करू नका. जिथंही जाल तिथं आंबेडकर वाद पेरा, अशी जर जनतेची भावना असेल तर त्यात बिघडलं कुठं? आणि म्हणून मला वाटतंय हा जो वाद आहे कवाडे विरुद्ध जनता, जनता विरुद्ध कवाडे समर्थक, हा जो वाद आहे तो कुठंतरी थांबला पाहिजे. आणि आपला मूळ उद्देश जो आहे महाबोधी महाविहार ब्राह्मणांच्या हातून, मनुवाद्यांच्या हातून, त्यांच्या मगर मिठीतून सोडविण्याचा जो आपला मूळ मुद्दा आहे त्या मूळ मुद्द्याकडे आपण लक्ष वळवलं पाहिजे. आणि ज्यांनी ज्यांनी या पोस्ट वगैरे केलेल्या आहे त्यांनी देखील स्वतःला विचारलं पाहिजे की बाबांनो, आपलं या महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनामध्ये योगदान काय आहे? ज्या हिरिरीनं आपण आज पोस्ट करत आहोत तेवढ्या जरी पोस्ट आपण आंदोलनाच्या संदर्भात केल्या असत्या तर आंदोलनाला एक बळ मिळालं असतं. असो, हा वाद इथंच थांबला पाहिजे असं मी या ठिकाणी जनतेला पण आवाहन करतो आणि कवाडे समर्थकांना सुद्धा आवाहन करतो. जय भीम, नमो बुद्धाय.
क्रांती मित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.